नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या नवी चव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे पनीर मलाई. तर ही पनीर मलाईची जी ग्रेव्हीवाली भाजी आहे ना, ती माझ्या पद्धतीने सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज सांगणार आहे. बऱ्याचदा आपण हॉटेलमध्ये जातो पण अशी भाजी आपण मागवत नाही, का तर काही जणांना मलाईची भाजी अजिबात आवडत नाही. आपण रेड ग्रेव्हीच प्रेफर करतो. तर आज या पद्धतीने सुद्धा तुम्ही भाजी नक्की एकदा करून बघा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी इथे अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीरचे मी इथे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण एक पॅन घेऊयात. पॅन गरम झाल्यावरती आपल्याला यामध्ये बटर घालायचं आहे. आता तुम्ही या भाजीसाठी बटर किंवा तेलाचा सुद्धा वापर यामध्ये करू शकता. तर आता मी इथे थोडंसं बटरचा यूज केलेला आहे, कारण त्यामुळे भाजी ज्या आहे ती रिच आणि अशी क्रीमी होते, त्याच्यामुळे इथे मी बटर घातलेलं आहे. आणि आपल्याला आता या बटरमध्ये पनीरचे जे आपले चौकोनी तुकडे आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर मी इथे पनीरचे तुकडे जे आहेत सगळे बटरच्या बटरमध्ये घातलेले आहेत आणि त्याला आता एक आपल्याला छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. खरं तर यामध्ये नाही का भाजीमध्ये पनीर जे आहे ते तळून कधी जात नाही, पण मी इथे तळून थोडंसं पनीर घातलेलं आहे, कारण मला भाजीमध्ये थोडासा क्रंचीनेस हवा आहे, यासाठी मी ते पनीर तळून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही न तळता पनीरसुद्धा या भाजीमध्ये घालू शकता. बघा आता इथे पनीर माझे जे आहे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, ते मी आता काढून घेते. तर पनीर आपल्याला एक दोन ते तीन मिनटामध्ये बटरमध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनटानंतर आपले पनीर असे होतील. जास्त पण आपल्याला ओव्हरकुक याला करायचं नाही आहे. तर मी इथे पनीर आता सगळे काढून घेतलेले आहेत. त्याच पॅनमध्ये आपल्याला कांदे आता परतून घ्यायचे आहेत. तर बटरमध्ये बघा मी इथे दोन उभे चिरलेले कांदे घातलेले आहेत. ते आपल्याला एक थोडेसे ट्रान्सफर होऊन होईपर्यंतच परतून घ्यायचे आहेत, कारण कांद्याला आपल्याला ब्राऊन करायचं नाही आहे. आपली ग्रेव्ही जी आहे ती आपली व्हाईट ग्रेव्ही आहे, त्याच्यामुळे कांदा जो आहे आपल्याला जास्त परतायचा नाही आहे. त्यानंतर बघा इथे कांदा परतल्यानंतर मी यामध्ये घातलेले आहेत बारा ते तेरा काजू. त्यानंतर हिरव्या मिरच्या दोन यामध्ये मी घातलेल्या आहेत. हिरव्या मिरच्यांना मध्ये भाग करून यामध्ये तुम्ही घालू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला याला एक चार ते पाच मिनिटांसाठी असं सोडून द्यायचं आहे. एक उकळी आल्यावरती आपल्याला याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा इथे मी एक चार ते पाच मिनिटानंतर आपला कांदा आणि काजू थोडेसे मऊ पडलेले आहेत, जेणेकरून जी पेस्ट आहे ती आपली अगदी मऊ होईल. तर बघा इथे मी पेस्टसाठी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. मिश्रण थंड करायचं आहे, त्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे.
इथे मी दोन हिरव्या मिरच्या ज्या घातल्या होत्या त्या काढून घेतलेल्या आहेत, कारण मी ह्याच्यामध्ये एक ट्विस्ट म्हणून वेगळा पदार्थ घालणार आहे, तो तुम्ही पुढे बघतालच, म्हणून मी इथे हिरव्या मिरच्या काढलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही हिरव्या मिरच्या इथे ठेवू शकता. त्यानंतर जे पाणी होतं खाली कांदा परतताना आपलं जे पाणी तयार झालं होतं ते मी या पेस्टमध्ये घातलेलं आहे, कारण त्याला बटरची रिचनेस असेल. आणि त्यानंतर मी ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. पांढरी शुभ्र अशी पेस्ट त्याची झालेली आहे. त्यानंतर पॅनमध्ये मी एका बटर घेतलं. बटर घेतल्यानंतर एक चमचा मी त्यामध्ये तेल घातलेले आहे, जेणेकरून जे बटर आहे आपलं जळू नये. थोडंसं गरम झाल्यावरती यामध्ये मी दोन तमालपत्र, दोन वेलदोडे, त्यानंतर एक मसाला विलायची आणि त्यानंतर काळी मिरी चार ते पाच मी घातलेली आहेत. त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये जिरं घालायचं आहे. तर जिरं आपल्याला घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं. जिरं थोडंसं तडतडलं की मग आपल्याला यामध्ये घालायचं आहे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्टसुद्धा आपल्याला एक अर्धा मिनटं तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे, जेणेकरून तिचा कच्चेपणा हा जाईल. त्यानंतर बघा यामध्ये मी जी वाटलेली पेस्ट होती काजू कांद्याची ती मी यामध्ये घातलेली आहे आणि तिला आपल्याला एक चार ते पाच मिनटं बटरमध्ये परतून घ्यायचं आहे. पाच मिनटं आपल्याला हिला लो फ्लेमवरतीच परतून घ्यायचं आहे. जी ग्रेव्ही आहे आपली व्हाईटच राहिली पाहिजे, तिचा कलर बदलता कामा नये. ग्रेव्ही बघा आता आपली एक चार ते पाच मिनटानंतर अशी घट्ट अशी झालेली आहे. त्यानंतर बघा आपण यामध्ये आता दही घालूयात. दही जे आहे मी अर्धी वाटी घेतलेलं होतं, त्याला मी फेटून यामध्ये घातलेलं आहे. दह्यासोबत आपल्याला दोन ते तीन मिनटं ही ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. दही जे आहे ते जास्त आपलं आंबट असता कामा नये, तर आपल्याला नॉर्मल असंच दही घ्यायचं आहे, जेणेकरून ही ग्रेव्ही जी आहे ती आंबट होणार नाही आणि व्हाईटच राहील. यासाठी आपल्याला सगळे यामध्ये व्हाईटच पदार्थ वापरायचे. त्यानंतर बघा मी इथे तिखटासाठी काळी मिरी पावडर घेतली होती अर्धा चमचा, धने जिरे पावडर घेतलेला आहे मी इथे एक चमचा, त्यानंतर गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा आणि कस्तुरी मेथी घेतलेली आहे इथे मी अर्धा चमचा. मसाले जे आपण घातले आहेत यामध्ये ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे. आता पाण्याचा जो वापर आहे तो तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये मी ग्रीन चिली सॉस घातलेला आहे. जे मी तुम्हाला ट्विस्ट बोलले होते तो हाच आहे की ग्रीन चिली सॉसमुळे या भाजीला अगदी चविष्ट अशी चव येते. आणि मीठ आपल्याला घालायचं आहे शेवटी चवीपुरतं. त्यानंतर आपण जे पनीर तळून घेतले होते ते यामध्ये घालायचे आहेत आणि कोथिंबीर घालायची आहे, कारण कोथिंबीरीशिवाय आपली कुठलीच भाजी पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे मी इथे कोथिंबीर घातलेली आहे आणि फ्रेश क्रीम यामध्ये मी घातलेली आहे. तुम्ही इथे साई किंवा दूधचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर बघा दोन मिनटं वाफवून घेतल्यावरती आपले पनीरसुद्धा मऊ पडतील आणि पनीर मलाईची आपली भाजी आता तयार झालेली आहे, ती आपण सर्व करून घेऊयात.
पनीर मलाईची भाजी जी आहे ती एकदम झटपट बनते. अगदी अर्धा तासातसुद्धा ही भाजी बनते. त्याच्यामुळे आपल्याला मुलांच्या डब्याला द्यायला किंवा अगदी पाहुणे आल्यावरती सुद्धा तुम्ही अशी भाजी केली तरीसुद्धा पाहुण्यांना फार आवडेल. ही भाजी एकदा नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ही भाजी तुम्ही कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. अगदी रोटी किंवा चपातीबरोबर सुद्धा ही भाजी अगदी छान लागते. तर नक्की एकदा ट्राय करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.